मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून मंत्री असलेले Chhagan Bhujbal यांनी विरोधाला सुरुवात केली. अगदी स्वतःच्या पक्षालाही आव्हान दिलं. त्यामुळे ओबीसी जनाधार असलेल्या भाजपची चांगलीच पंचायत झाली. ही बाब भुजबळांनीही हेरली आहे आणि म्हणूनच की काय आगामी काळात भाजप आणि भुजबळ एकत्र आले तर नवल वाटायला नको. किंबहुना भाजपच्या ओबीसी जनाधाराचा चेहरा भुजबळ होऊ शकतात, अशाही चर्चा आता राजकीय पटलावर दबक्या आवाजात सुरू झाल्यात. भारतीय जनता पक्षाने स्थापनेपासूनच ओबीसींकडे लक्ष दिले. त्यातूनच भाजपला ओबीसी नेते दिवंगत गोपीनाथ मुंडे यांच्यासारखं नेतृत्व मिळालं. इतर ओबीसी नेते राजकीय मंचावरून एक एक करत मागे पडले. मात्र मुंडे यांच्या निधनानंतर ओबीसी नेत्यांची एक मोठी पोकळी तयार झाली. आपण आज तसं पाहायला गेलं तर भाजपकडे ओबीसी नेत्यांची कमी नाहीये. त्यातच मराठा आरक्षणाच्या मुद्द्याने भाजपची इकडे आड आणि तिकडे विहीर अशी स्थिती झाली. मागील दहा बारा वर्षातील भाजपच्या विजयात ओबीसी हा मोठा जनाधार ठरला हे लक्षात घ्यायला पाहिजे. मागील सात ते आठ महिन्यांपासून मराठा आरक्षणासाठी समाज आक्रमक झालाय. वेळोवेळी बैठका झाल्या. मराठा आरक्षणासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जेवढे प्रयत्न केले तेवढे प्रयत्न उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि अजित पवार यांच्याकडून झाले नाही अशी टीका होत गेली. त्यातच मराठा आरक्षणाविरोधात थेट भूमिका घेणारे मंत्री Chhagan Bhujbal अजित पवार गटाचेच. विशेष म्हणजे भाजपचा जनाधार असलेला ओबीसी समाज पक्षापासून दूर जाऊ नये याची खबरदारी भाजपला घ्यावी लागली. ओबीसी समाजाची नाराजी झेलण्यास भाजप उत्सुक नाही, तर ओबीसी समाजाला एकसंध धरू शकेल असा राज्य वा देश पातळीवरील नेता भाजपला अद्याप उभा करता आलेला नाही. मुंबईतील बैठकीसाठी आमदार गोपीचंद पडळकर कालच मंत्री छगन भुजबळांसोबत दाखल झालेत. हीच ती भाजपसाठी जमेची बाजू. पण भुजबळांप्रमाणेच लढाऊ ओबीसी नेत्यांचं वलय निर्माण करण्यात पडळकर फारच पिछाडीवर आहेत. मागील दोन लोकसभा निवडणुकींमध्ये भाजपच्या विजयात ओबीसी समाजाचा वाटा सर्वात मोठा होता. त्यामुळे ओबीसींना दुखावून थेट मराठा आरक्षणास हात घालणं भाजपनं नेहमीच टाळलंय. मराठा आरक्षणामुळे ओबीसी समाज पक्षापासून दूर गेला त्याचा फटका भाजपला निश्चित बसू शकतो, याची जाणीव देवेंद्र फडणवीसांना नक्कीच आहे. गोपीनाथ मुंडे, माळी समाजाचे नास फरांदे, धनगर समाजाचे अण्णा डांगे, प्रमोद महाजन, विश्वास गांगुर्डे, प्रकाश जावडेकर, भाऊसाहेब फुंडकर, चिंतामण बनगा अशी पक्षाच्या सुरुवातीच्या काळातील नावे महत्वाची आहेत. ही नावे बहुजन नेतृत्वाची प्रतीक होती. या नेत्यांमधील गोपीनाथ मुंडे यांनी ओबीसी समाजाचे मोठ बांधून आपले राजकीय मूल्य मोठं केलं होतं. मात्र दोन हजार चौदा मध्ये त्यांचं अपघाती निधन झालं.
भाजपच्या राष्ट्रीय सरचिटणीसपदी असलेल्या पंकजा मुंडे यांनी गोपीनाथराव मुंडे यांचा वारसा पुढे चालवला, पण त्यांना मर्यादा आल्या. पक्षीय राजकारण, भाऊबंदकी यापुरतंच त्यांचं राजकारण सीमित राहिलं. दुर्दैवाने भाजपने ओबीसी चेहऱ्याच्या नेतृत्वाकडे दुर्लक्षच केलं. आज मराठा आरक्षणाच्या मुद्द्यामुळे भाजपला ही सल नक्कीच जाणवत असणार. आता भाजपला ओबीसी समाजाला एकत्र ठेवणारा नेता पुढे आणावा लागणार आहे किंवा ओबीसींसाठी लढाई करणाऱ्या Chhagan भुजबळांना सोबतीला घ्यावं लागणार आहे, अशी चिन्ह सध्या दिसत आहेत. किंबहुना देवेंद्र फडणवीसांनी अशी तयारी सुरू देखील केल्याचं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. मुंबईतील मंत्री Chhagan Bhujbal यांच्या घरी झालेल्या बैठकीत आमदार गोपीचंद पडळकर हजर राहिले, कारण भाजपच्या नेत्यांना कोणतीही माहिती न देता पडळकर भुजबळ यांच्या खांद्याला खांदा लावून बसणं शक्य नाहीये. ओबीसींचा जनाधार कायम राखण्यासाठी भाजप भुजबळांना सोबत घेऊ शकतं. ओबीसी समाजासाठी पुढे येण्याची भाषा करणं आणि त्यासाठी प्रत्यक्ष मैदानात उतरणं यात अंतर असतं. भुजबळांना शरद पवारांनी त्यावेळी भक्कम पाठबळ दिलं होतं. एक प्रकारे सरकारी मदतच भुजबळांच्या दिमतीला होती. मात्र आता परिस्थिती वेगळी आहे. भुजबळांना पाठबळ देण्यासाठी फक्त भाजपच भक्कम पर्याय ठरतो. दुसरीकडे भुजबळांचं आताचं वय लक्षात घेतलं तर त्यांना राज्यसभेची उमेदवारी, मंत्रिपद आणि समीर भुजबळांचं पुनर्वसन झाल्यास भुजबळांना या राजकीय तहातून फायदाच होणार आहे. त्यामुळेच की काय, पण भुजबळांनी पक्षालाच आव्हान देण्याची तयारी दर्शवली. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर भुजबळांनी व्यक्त केलेलं मत वैयक्तिक असल्याचे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते प्रफुल्ल पटेल यांनी स्पष्ट केलं होतं. या संदर्भात भुजबळांना प्रश्न विचारण्यात आला असता भुजबळांनी देहबोली अचानक आक्रमक केली. आपल्याला याचा फरक पडणार नाही, ज्यांना सोबत यायचं ते येतील, अशी पक्षालाच खुंटीवर टांगण्याची भाषा भुजबळांनी केली. आपण काय बोलतो याची जाणीव भुजबळांना नक्कीच आहे. त्याचे परिणाम डोळ्यासमोर ठेवूनच भुजबळ लढाईची भाषा करतायत. पडद्याआड सुरू असलेल्या घडामोडी लवकर पुढे येतील. त्यामुळे तुर्तास शरद पवारांची साथ सोडून अजित पवारांबरोबर गेलेले भुजबळ ओबीसी लढ्यासाठी भाजपमध्ये दाखल झाले तर नवल वाटायला नको. तसंच यातून भाजपचा आणि भुजबळांचा ओबीसी लढा आणखी सोपा नक्कीच होईल.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.